श्री नवदुर्गा नगरी स पतसंस्था धामणगाव रेल्वे संस्थेचे अध्यक्ष व आमदार प्रतापदादा अरुणभाऊ अडसड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अरुणराव टेकाडे उपाध्यक्ष, मोहन गावंडे संचालक, अशोक बुधतानी संचालक, प्रसन्नकुमार भंडारी संचालक, सुभाष गायनर संचालन, अशफाक अहमद संचालक, योगेश अंबोरे संचालक, डॉक्टर सौ अर्चना रोठे संचालिका, सौ मनीषाताई सूर्यवंशी संचालिका, दिनेश बोबडे संचालक.